झाले पाहिजे. हा पहिला निर्णय आपल्या सरकारने घेतला. पहिला निर्णय घेतला, खड्डे मुक्त Mumbai, प्रदूषण मुक्त Mumbai करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून आता रस्त्यांची कामं सुरू आहेत. मी आजही नाले सफाई बघायला गेलो होतो. नाले सफाईचा पाहणी दौराही मी केला, रस्त्यांचाही पाहणी दौरा केला. तर सर्वसामान्य माणूस, एक सर्वसामान्य कुटुंबातला जेव्हा मुख्यमंत्री होतो, तेव्हा मी जेव्हा सीएम होतो, चीफ मिनिस्टर, तेव्हा लोक मला म्हणायचे सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर. मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी सीएम आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डीसीएम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन. शेवटी सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. म्हणून सर्वसामान्यासाठी जे जे काय करायचं ते आपण केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज आपण जे काय हे उभं केलंय हे अजून वाढवा, पुढे जा. आणि त्याचबरोबर मी हेही सांगतो, रवींद्र वायकर यांनी मगाशी पेहलगामला झालेल्या हमल्याबद्दल या ठिकाणी भाष्य केलं. माझं कर्तव्य होतं, जेव्हा आपले महाराष्ट्रातले लोक तिकडे अडकले होते, ते माझ्याशी फोनवर चर्चा करत होते, घाबरले होते, आम्हाला लवकर महाराष्ट्रात आणा, आम्हाला लवकर महाराष्ट्रात आणा. मग मी एकनाथ शिंदे तर इर्शाळवाडी पण करतो, कोल्हापूरला पण जातो, सांगलीला पण जातो, महापुरात उत्तराखंडला पण जातो, केरळमध्ये पण जातो. मग जेव्हा माझे महाराष्ट्रातले कुटुंबीय जेव्हा काश्मीरमध्ये अडकले तेव्हा एकनाथ शिंदे इथं कसा स्वस्थ बसू शकतो? आणि मी गेलो आणि त्यांना घेऊन आलो. आणि म्हणून मी एकच सांगतो, अतिशय भ्याड हल्ला पाकिस्तानने आपल्या हिंदुस्थानवर केला. बेकसूर निरपराध लोकांना मारलं गेलं. त्या ठिकाणी 26 लोक मारले गेले आणि आपल्या त्या ठिकाणी लाडक्या बहिणींना त्यांचं कुंकू पुसण्याचं पाप केलं, त्या सिंदूर पुसण्याचं का पाप केलं. आणि त्यांना म्हणूनच आपल्या लष्करी जवानांनी धडा शिकवण्याचं काम केलं, जशा तसं उत्तर दिलं. आणि म्हणून तिकडे एक घोडेवाला होता, आदिल नावाचा मुसलमान होता. तो म्हणाला, क्यों मार रहे इनको, मत मारो, मत मारो. त्यांना यात्री लोकांना सांगत होता, चलो निकलो जल्दी भागो.
पण अतिरेक्यांनी ऐकलं नाही. अतिरेकी आतंकवाद्यांची शेवटला त्याची झटापट झाली आणि त्यांनी त्याच्या अतिरेक्याची बंदूक पकडली. दुसऱ्या अतिरेक्याने येऊन त्याच्या मागे गोळी घातली आणि त्याला ठार मारलं. तो गरीब होता आधी, तो मुसलमान होता, पण आपल्या यात्रेकरूंना बचावासाठी, वाचवण्यासाठी तो पुढे आला. आपले कार्यकर्ते त्याच्या घरी गेले, त्याच्या आईवडिलांना भेटले, त्याला 5 लाख रुपयाची मदत केली आणि त्यानंतर त्याचं घर मोडलेलं तुटलेलं घर होतं ते बांधण्याचं काम देखील आपले लोक करतायत. आणि म्हणून पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला आहे त्याच्या पाठीशी पूर्ण देश उभा आहे. आणि म्हणून आज संपूर्ण जग, आज मला अभिमान आहे, काल UAE मध्ये मुस्लिम कंट्री आहे, पण तिथं आपल्या खासदारांचं डेलिगेशन गेलंय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तिकडे गेले, ते डेलिगेशनला लीड करतायत. तिथल्या UAEच्या सर्व मंत्र्यांनी आणि अधिकाऱ्यांनी पण सांगितलं, आम्ही भारताबरोबर आहोत, भारत देशाबरोबर आहोत, दहशतवादाबरोबर आम्ही नाही. आणि म्हणून पुरं जग आज भारताबरोबर आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्याला एवढंच सांगतो की देशभक्त हिंदू मुसलमान हे देशभक्त हे आपले आहेत. बाळासाहेब सांगायचे, जे देशभक्त ते कुठल्याही जातीपातीचे असू दे आपले आहेत, पण इथं राहून पाकिस्तानचे गुणगान गायचं ते आपले नाही. आणि म्हणून आज अशा आदिल नावाच्या एक गरीब कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम देखील शिवसेनेने केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मी आपल्याला संजय निरुपमजी, तुम्ही एक चांगलं काम केले.